हे काही ज्या काही अत्याचाराच्या गोष्टी आपण पाहतो घटना पाहतो आणि खऱ्या अर्थाने शिवसेना ही नेहमी महिलांच्या रक्षणासाठी उभी राहते आपल्या लाडक्या बहिणींसाठी उभी राहते तसंच लाडकी सून आणि जे सुरक्षित सून आ, हे अभियान या ठिकाणी शिवसेनेने सुरू केलेलं आहे लाडक्या सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं वचन ही भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडतील त्या त्या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या रणरागिनी त्या ठिकाणी मदतीला पोहोचतील हा ठाण्यामधून शुभारंभ करण्याचं कारण एवढंच की धर्मवीर आनंदिगे साहेबांच्या काळात देखील ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होत होते त्यांना तात्काळ त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम दिगे साहेब करायचे त्यांना न्याय दे मिळवून द्यायचं काम करायचे आणि म्हणून मी अनेक ठिकाणी गेलो पुण्यात देखील गेलो त्यावेळेस त्या परिवाराने आवर्जून साहेबांचं नाव घेतलं आणि म्हणूनच आज ठाण्याच्या साहेबांच्या आनंद आश्रमातून याची सुरुवात होते एक टीम बसेल आणि त्या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर असतील त्याचबरोबर ईमेल आय डी डेव्हलप आपण करू व्हॉट्सअप आपण डेव हे करू आणि त्यामुळे तिथं त्यांना तक्रारी करता येतील आणि बिलकुल त्याची गुप्तता पाळली जाईल आणि त्या जिथं अन्याय झाला आहे न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल नंबर पण मी सांगतो आपल्याला डबल एट टू डबल एट सिक्स डबल टू डबल एट दुसरा नंबर आहे डबल एट टू डबल एट नाईन डबल टू डबल एट हे फोन नंबरही आहेत आणि हेल्पलाईन देखील सुरू होईल ईमेल आय डीवर देखील आपल्याला तक्रार करता येईल ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतील तिथं त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल